आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे kokanshahiच्या आजच्या विशेष कार्यक्रमामध्ये आपण सर्वांचं स्वागत करतोय. दर्शक हो, आपल्याला माहितीच आहे लोकसभेच्या निवडणुकीला अवघे काही दिवस शिल्लक राहिलेत. आपण त्याच पार्श्वभूमीवर kankavli शहरात आहोत. kankavli शहर हे sindhudurg जिल्ह्याचा राजकीय हॉटस्पॉट म्हणून ओळखलं जातं. नेमकं कणकवलीकरांच्या मनात नेमकं काय आहे ते आपण आज जाणून घेणार आहोत. तर चला माझ्यासोबत. अजून काही कणकवलीकर नागरिक आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडे जातोय. त्यांच्या मनामध्ये नेमकं काय आहे ते आपण जाणून घेऊया. काका, काय सांगाल, लोकसभेच्या निवडणुकीला अवघे 4 दिवस शिल्लक राहिलेत, तुम्हाला काय वाटतं, राणे की राऊत?
राणे.
राणे गाव?
नाही, गावच नाही म्हणजे.
राणे का म्हटलं?
हा, राणे का म्हणजे कसं आहे, त्यांनी काम केलेलं आहे चांगलं इकडे, त्यामुळे ते येणार एवढं निश्चित.
पाणी वगैरे त्यांनीच सगळं केलेलं आहे.
त्यांनीच केलं सगळं, ते काय केलं ना नवीन नवीन हे राणेनीच केलेलं आहे.
आमदाराने किंवा मंत्र्याने केलं नाही ते, त्या साहेबांनी, राणे साहेबांनी.
राणे साहेबांनीच सगळं केलेलं आहे इकडे. जर सुधारणा भरपूर केली राणे साहेबांनीच केलेली आहे.
राणे साहेब येणार 100% राणे येणार.
हो, हमखास. हो, 100%.
अजूनही काही लोक आहेत, तुम्हाला काय वाटतं, राणे की राऊत?
राणे, राणे.
राणेच का?
राणेंची कामं आहेत चांगली आपल्या गावात.
राणेंची कामं आहेत चांगली, अशा प्रकारच्या प्रतिक्रिया दिल्या जातात. अजूनही काही लोक आहेत आपल्याकडे. हा, ऐकायला येत नाही. ओके, ठीक आहे. काही लोक अजून आहेत आपल्याकडे. काही रिक्षा व्यावसायिक आहेत आपल्याकडे, त्यांना विचारूया. काका, काय सांगाल, लोकसभेच्या निवडणुकीला अवघे 4 दिवस शिल्लक राहिलेत, तुम्हाला काय वाटतं, राणे की राऊत?
राऊत.
राऊतच का?
त्यांचं कार्य आहे.
काय कार्य आहे?
भरपूर काहीतरी केलेलं आहे.
भरपूर काहीतरी केलं.
हा, होय होय.
तुम्हाला काय वाटतं?
हो हो, ते
राऊत, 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 विनायक राऊत.
विनायक राऊत निवडून येतील अशा प्रतिक्रिया या ठिकाणी मिळत आहेत. अजूनही काही लोक आहेत आपल्याकडे, आपण त्यांच्याकडे जातोय. काकी, अवघे 4 दिवस शिल्लक राहिलेत निवडणुकीला, लोकसभेची आपली निवडणूक आहे, तुम्हाला काय वाटतं, कोण येईल निवडून, राणे की राऊत?
राणे.
राणे.
का हो?
राणे.
राणे, राणे.
आमका अभिमान आहा, आम्ही राणे आसा.
तुम्ही राणे असात, आम्ही राणे असो याचो आमका अभिमान असा, असे काही म्हणतात.
राणे, राणे.
राणेच का?
हा, काम तसं आहे त्यांचं.
राणेंचं काम तसं आहे. तुम्हाला काय वाटतं?
राणेच येतील.
राणेच येतील.
अजूनही काही लोक आहेत. दादा, लोकसभेच्या निवडणुकीला अवघे 4 दिवस शिल्लक राहिलेत, राणे की राऊत, तुम्हाला काय वाटतं?
राणे.
राणेच का?
आम्ही राणे.
तुम्ही राणे म्हणून राणे येणार, क्या बात आहे.
राणे, हा.
अजूनही काही दुकानदार आहेत आपल्यासोबत. लोकसभेच्या निवडणुकीला अवघे 4 दिवस शिल्लक राहिलेत, तुम्हाला काय वाटतं, राणे की राऊत?
राणे.
राणेच का?
काय त्यांचं काम आहे चांगलं.
राणेंचं काम आहे. या ठिकाणी नारायण राणे निवडून येतील अशा प्रकारचा विश्वास जो आहे तो या ठिकाणी व्यक्त करण्यात आला आहे. आपण अजूनही काही लोक आहेत त्यांच्याकडे आपण जातोय, त्यांना विचारूया की नेमकं त्यांना काय वाटतंय. या ठिकाणी सलूनमध्ये आपण आलेलो आहोत. काका, 4 दिवस अवघे शिल्लक राहिलेत निवडणुकीला, तुम्हाला काय वाटतं, राणे की राऊत?
राणे येणार.
राणेच का?
कारण आता कसं माहिती आहे, त्यांचं वय झालेलं आहे आणि तितक्यात ते त्यांना एक चान्स दिलाच पाहिजे शेवटचा, असं माझं मत आहे. असं
राणेंना एक चान्स दिला पाहिजे कोकण सुधारणा करण्यासाठी, बरोबर आहे ना?
आतापर्यंत केलेली आहे त्यांनी, आतापर्यंत केलेली आहे.
तुम्हाला काय वाटतं?
ह्या घडीला तरी मी सांगतो का आघाडीचं सरकार येणार.
आघाडीचं सरकार येणार, आघाडीचं सरकार येणार अशा प्रकारची प्रतिक्रिया देखील या ठिकाणी व्यक्त केल्या जात आहेत.
हो.
मित्रा, काय सांगशील, लोकसभेच्या निवडणुकीला अवघे 4 दिवस शिल्लक राहिलेत, तुला काय वाटतं, राणे की राऊत?
काही सांगू शकत नाही.
काही सांगू शकत नाही असंही म्हटलं जातंय. अजूनही काही लोक आहेत, कणकवलीकर आहेत, आपण त्यांच्याकडे जातोय. काका, अवघे 4 दिवस शिल्लक राहिलेत निवडणुकीला, तुम्हाला काय वाटतं, राणे की राऊत?
हा बाबा, काय सांगू शकत नाही. दोघे टफ आहेत. टफ फाईट होणार यावेळी. टफ फाईट होणार हो, दोघे टफ फाईट आहेत आणि दोघे चांगले आहेत.
दोन्ही उमेदवार चांगले असल्यामुळे यावेळी टफ फाईट होईल अशा प्रकारच्या प्रतिक्रिया देखील मिळतात. अजूनही काही प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत कणकवलीकरांकडून. चला माझ्यासोबत. कणकवलीतील काही फुल व्यावसायिक आहेत, हार व्यावसायिक आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. काय सांगाल, लोकसभेच्या निवडणुकीला अवघे 4 दिवस शिल्लक राहिलेत, काय वाटतं, राणे की राऊत?
एक शिक्षणाचा आणि याचा विचार केला तर राऊत राणेंपेक्षा जरा उच्च शिक्षित आहेत आणि केंद्रात sindhudurg जिल्हा, रत्नागिरी जिल्ह्याचे प्रश्न मांडण्यात ते यशस्वी होतील असं मला वाटतं, शिक्षणाच्या बाजूने विचार केला तर. बाकी दादा आपलं काम sindhudurg जिल्ह्यासाठी निधी आणताना कधी माघार घेत नाही. दादांचंही कार्य तेवढंच हे आहे, महत्त्वाचं आहे आणि दादांचंही काम sindhudurg रत्नागिरी जिल्ह्यातही खूप चांगलं आहे.
कोण निवडून कोण येईल, कोण वाटतं?
त्याच्यामुळे दोन्ही उमेदवारांमध्ये स्पर्धा एकदम तुल्यबळ आहे. कोणाचा बाजू लागेल असं काय सांगता येणार नाही.
दोन्ही बाजूने
अटीतटीचा सामना आहे.
या ठिकाणी अटीतटीचा सामना होईल अशा प्रकारच्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या जात आहेत. काका काय सांगाल, 4 दिवस शिल्लक राहिलेत निवडणुकीला, तुम्हाला काय वाटतं, राणे की राऊत?
नाही, मी काही सांगू शकत नाही.
राणे की राऊत, तुम्हाला काय वाटतं, कोण आलं पाहिजे? ठीक आहे, अजूनही काही व्यावसायिक आहेत, फुल व्यावसायिक आहेत या ठिकाणी. काका आहेत. काका, निवडणुकीला अवघे 4 दिवस शिल्लक राहिलेत, तुम्हाला काय वाटतं, राणे की राऊत?
ते मी काय सांगू शकत नाही. <laughs>
दोघांपैकी कोण निवडून कोण येईल?
नाही सांग.
राणे की राऊत, तुम्हाला काय वाटतं?
राऊत साहेब येतील.
राऊत साहेब येतील अशा प्रकारच्या प्रतिक्रिया मिळत आहेत. अजून देखील काही लोक आहेत, आपण त्यांच्याकडे जाऊया. काकी काय सांगाल, लोकसभेच्या निवडणुकीला अवघे काही दिवस शिल्लक राहिले, 4 दिवस अवघे शिल्लक राहिले, तुम्हाला काय वाटतं, राणे की राऊत?
नारायण राणे.
राणेच निवडून येतील का हो, असं का?
हो. हा, नारायण राणेचं विकासाचे विजन एक चांगलं आहे. नारायण राणे निवडून.
आजोबा आता माझ्यासोबत आहेत. आजोबा काय सांगाल, अवघे 4 दिवस शिल्लक राहिलेत निवडणुकीला, तुम्हाला काय वाटतं कोण निवडून येईल?
आता निवडून येणे हा प्रश्न लोकांचा आहे, त्यामुळे काय सांगता येत नाही.
तुम्हाला काय वाटतं कोण निवडून आलं पाहिजे?
मला वाटतं शिवसेना महायुती.
का हो, असं का?
काय लोकांची कामं व्हायला पाहिजे.
लोकांची कामं व्हायला पाहिजे.
म्हणजे हे आपले उद्धव ठाकरे सेना वगैरे आणि काँग्रेस.
आजोबांचं म्हणणं आहे की शिवसेना अर्थात उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे आजोबांचा कल आहे. अजूनही काही लोक आहेत, रिक्षा चालक या ठिकाणी आहेत. काका काय सांगाल, काका काय सांगाल, तुम्हाला काय वाटतं कोण निवडून आलं पाहिजे?
सध्या तरी नारायण राणे.
नारायण राणे, असं का हो?
हो, कामच आहेत ना.
कामच आहेत.
हो.
नारायण राणे कामं करू शकतील असं तुम्हाला वाटतं?
हो.
काही प्रवासी देखील आहेत, तुम्हाला काय वाटतं कोण निवडून आलं पाहिजे?
नारायण राणे आले पाहिजेत, कारण नारायण राणे आज आपला sindhudurgaचा पूर्ण विकास केलेला आहे इथे. आणि आज 90पासून त्यांनी जवळजवळ इथे गल्लीबोळांनी रस्ते झाले नव्हते ते केले. आणि खासदार आता सध्याचे जे आहेत त्यांनी आज 10 वर्ष 5 वर्षामध्ये 10 वर्ष होते, 10 वर्षामध्ये एकदासुद्धा इकडे आम्ही आमच्या तर परिचय नाहीच आणि कोणाच्या परिचयाच्या इथे नसतीलच. आणि त्यांनी इथे काही काम केलेलं नाही, त्यामुळे त्यांना कोण देणारच नाही मतं, चुकून पण देणार राणे 100%. आणि त्यांची विकासाची गंगा खरी त्यांच्या पोरगीने पण नितेशाने, तो पण तसाच आहे, त्यामुळे राणे 100% येणार निवडून.
धन्यवाद काका.
हां हां.
अजूनही काही रिक्षा व्यावसायिक आहेत, आपण त्यांच्याकडे जातोय, त्यांच्या मनात नेमकं काय आहे ते आपण जाणून घेऊया. काही रिक्षा व्यावसायिक आहेत, प्रत्येकाच्या मनामध्ये काय आहे, कोण उमेदवार आहे तो आपल्याला जाणून घ्यायचा आहे. या ठिकाणी काही रिक्षा व्यावसायिक आहेत, त्यांच्याकडे मी जातोय. काय सांगाल, अवघे 4 दिवस निवडणुकीला शिल्लक राहिलेत, काय वाटतं कोण निवडून येईल?
आम्ही सांगू शकत नाही.
हा?
आम्ही कसं काय सांगणार?
त्यामुळे रिक्षावाले पण मत देतात ना.
नाही नाही, मत देतो आम्ही, मत देऊ आम्ही कोणाला पण देणार.
मत आम्ही देणार.
आम्ही कोण नाही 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 नाही, कोण निवडून आम्ही कोण आला तरी आम्हाला धंदा करायचा आहे, आम्ही ते करणार.
तुम्हाला वाटतं काय कोण निवडून आलं पाहिजे? कोणी निवडून आलं तरी आम्हाला धंदा करायचा, आम्हाला काम करायचं आहे, ते करावंच लागणार. कोणी निवडून येऊन आम्हाला काही फरक पडत नाही असं यांना वाटतंय. काय वाटतंय तुम्हाला, लोकसभेच्या निवडणुकीला अवघे 4 दिवस?
आम्ही राजकारणात नाही आहेत.
राजकारण नाही, मतदार आहात तुम्ही,
ते बघा, ते बघा, ते मतदार आमचं आहे ना, आम्ही मुंबईचे, खरंच आम्ही मुंबईत असतो तिकडे, पुढे गाडी चालवण्यासाठी येलो.
मुंबईहून फक्त रिक्षा चालवण्यासाठी इथे आलेले आहेत असं यांचं म्हणणं आहे. काका काय सांगाल, लोकसभेच्या निवडणुकीला अवघे 4 दिवस शिल्लक राहिलेत, काय वाटतं कोण निवडून येईल?
काय सांगता येणार नाही आम्ही राजकारण.
राजकारणात तुम्ही नाही आहात, राजकारणात आम्ही पण नाही होत, पण मत द्यायचं असतं ना आपल्याला. मत तुम्हाला काय वाटतं?
काय बरा, सगळा बरा, सगळं असा तर बरा.
हा, असा तर बरा, असा तर बरा, असा असा काकांचं म्हणणं असा. तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला काय नाही वाटत आहे.
राजकारणावर सगळ्यांनीच बहिष्कार टाकलेला दिसतोय. बघूया पुढे. काय सांगाल, तुम्हाला काय वाटतं कोण निवडून येईल?
कोण इले तरी आम्हाला काय फरक पडत नाही. आम्हाला ही रिक्षा चालवायला पाहिजे, ती चालवायलाच पाहिजे.
कोणीही निवडून येईल आमका काय फरक पडणार नाही, कोणीही येऊन दे आमका काय फरक पडत नाही त्याच्याशी. अजूनही काही आहेत रिक्षा व्यावसायिक. काय सांगाल, लोकसभेच्या निवडणुकीला अवघे काही दिवस शिल्लक राहिलेत, काय वाटतं कोण निवडून आलं पाहिजे?
कोण निवडून आलं पण ज्या माणसाने इथे विकास केला ते जे खासदार इथे आमचे आता जे नारायणराव राणे आता इथे राहिले आहेत, अतिशय चांगल्या प्रकारे इथे त्यांनी विकास केला आहे. आमदारकीच्या माध्यमातून सुखदुःखात ते कायम इथे आमच्याबरोबर असतात. असा जे व्यक्ती आज आमच्या इथून उभी राहिले आहेत ते आम्ही पूर्णपणे आमचं सहकार्य नारायणराव राणेंना असणार आहे.
नक्कीच. या ठिकाणी अजून काही लोक आहेत, काय सांगाल, तुम्हाला काय वाटतं पण नेमकं काय वाटतं?
काय नाही, राणे साहेब येतील.
राणे साहेब येतील असं आहे बऱ्याच जणांचं म्हणणं. अजूनही काही रिक्षा व्यावसायिक आहेत, मी त्यांच्याकडे जातोय. काय सांगाल पण काय वाटतं तुम्हाला, कोण आलं पाहिजे, कोणी येईल?
कोण आलं तरी काय, आम्हाला रिक्षा चालवावीच लागणार.
आमचं काम आम्हाला करावंच लागणार, आमचा काय राजकारण आहे. मित्रा काय वाटतं तुला? कणकवलीतील काही भाजी व्यावसायिक आहेत आता आपल्यासोबत, काय सांगाल का की कोणाची नेमकी हवा आहे कणकवलीत? लोकसभेच्या निवडणुकीला अवघे काही दिवस शिल्लक राहिलेत, हवा कोणाची आहे कणकवलीत?
नारायण राणेंचे.
राणे साहेब.
राणे.
का असं का हो?
कारण चांगले कार्यकर्ते आहेत किंवा जनतेची कामं करणारे आहेत आणि त्यांनी आत्तापर्यंत जनतेची कामं केलेली आहेत, त्यामुळे ते निवडून यावेत असं आम्हाला तरी वाटतं.
तर नारायण राणे यांनी जनतेची कामं केलेली आहेत, त्यामुळे ते निवडून आले पाहिजेत असं या काकांना वाटतंय. हॉटेल व्यावसायिक आहेत काही, त्यांच्याकडे आपण जातोय. काकी, हवा कोणाची फक्त आहे कणकवलीत? एकच साधा सोपा प्रश्न आहे, नारायण राणे की विनायक राऊत, काय वाटतं?
नारायण राणे वाटतात.
बऱ्याच ठिकाणी गेलोय, नारायण राणे यांची हवा आहे. काही व्यावसायिक देखील आहेत आपल्याकडे, भाजी व्यावसायिक आहेत. आपण सगळ्यांकडे जाणार आहोत, त्यांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत की त्यांच्या मनातला उमेदवार नेमका कोण आहे. काही सर्वसामान्य नागरिक देखील या ठिकाणी आहेत, त्यांना विचारतोय. काका काय सांगाल, अवघे काही दिवस निवडणुकीला शिल्लक राहिलेत,
सगळेच खोकेवाले, सगळेच खोकेवाले.
काय म्हणताय? सगळेच खोक्यावाले. काही जणांनी राजकारणावर बहिष्कार देखील टाकलाय, अजूनही काही आहेत. मित्र काय सांगशील, अवघे 4 दिवस शिल्लक राहिलेत निवडणुकीला लोकसभेच्या, काय वाटतं कोण येईल निवडून?
ओनली राणे साहेब.
ओनली राणे साहेब अशा प्रकारची प्रतिक्रिया मिळते. काकी तुम्हाला काय वाटतं? काय वाटतं?
राणे.
राणे. बऱ्याच जणांनी राणे असं उत्तर दिलंय. इथे उसाचा गाडा आहे. मित्र काय सांगशील, अवघे 4 दिवस निवडणुकीला शिल्लक राहिलेत, काय वाटतं कोण निवडून येईल?
4 दिवस राहिले.
कोण निवडून कोण येईल काय वाटतं?
एवढं काही सांगू शकत नाही, माहिती नाही.
काका या ठिकाणी आहेत. काका तुम्हाला काय वाटतं?
काय सांगायचं?
काय नाही वाटत? काय नाही वाटत काकांना, काही वाटत नाहीये. अजून काही भाजी विक्रेते आहेत आपल्याकडे, आपण त्यांच्याकडे देखील जाऊया. या ठिकाणी भाजी विक्रेते आहेत, आपण त्यांच्याकडे आलेलो आहोत. मित्रा काय सांगशील, लोकसभेच्या निवडणुकीला अवघे 4 दिवस शिल्लक राहिलेत, काय वाटतं तुला, राणे की राऊत?
राणे.
राणे. तुम्हाला काय वाटतं दादा, लोकसभेच्या निवडणुकीला अवघे 4 दिवस शिल्लक राहिलेत, काय वाटतं तुम्हाला?
राणे साहेब.
राणे साहेब येतील. का की तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला आता हे बघ, कोणी आले तर आम्हाला काय सुख नाही, त्याला दुःख नाही.
हो.
आमचं आता काय नारायण राणे येऊन दे, नाहीतर काय शिवसेनावाले येऊन दे, तर आम्हाला काय त्याच्यात हेच नाही आहे. कोणतरी येणार, शिवसेना तरी येणार नक्की, नाहीतर भाजप तरी येणार, येणार जितणार, ते नक्की आहे.
कोणतरी हरणार, कोणतरी जिंकणार, कोणतरी हरणार.
ते जितणार हरणं हे चालूच आहे त्यांचा, त्याच्यात काय नाही फरक पडणार नाही आहे. आणि गोरगरिबाला काय महत्व नाही त्याचा. एकदा मतदान झाला का मग कोण त्यांच्याकडे फिरून बघत नाही, बरोबर ना? दारावर आपला गरज आहे म्हणून येतात, त्यावेळी कोण त्यांची गरज असते गरिबांची, त्यावेळी त्यांचे कोणच नसतात त्यावेळी.
ज्यावेळी ते आपल्या दारावर येतात त्यावेळी खरी आपली वेळ असते, आपण आपली ताकद त्यांना दाखवून देण्याची ती वेळ असते.
खरी खरी गरज.
येत्या 7 तारीखला मतदान आहे, 7 तारीखला मतदान करा आणि आपली ताकद जी आहे ती तुम्ही त्यांना दाखवून द्या. आपल्यासोबत अजून काही आहेत व्यावसायिक, या ठिकाणी खरेदी करायला, भाजी खरेदी करायला आलेले आहेत. काय सांग वाटतं तुम्हाला?
कोणाची हवा आहे नेमकी kankavli त?
हवा असं नाही, पण ज्या समस्या भेडसावतात या विभागात लोकांना, त्यांचं प्रश्नांचं निराकरण व्हायला पाहिजे ना. निराकरण होत नाही आहे.
नक्कीच.
आता एवढे वर्ष आम्ही हे धंदा करतात, आम्ही पण इकडे करतोय, महागाई वाढत चाललेली आहे, यावरती कोणतरी निर्बंध आणले पाहिजे ना. त्यातून काहीतरी लोकांनी या आमचं तरी मत आहे की जे कोण नेते आहेत त्या मंडळींनी ह्या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे, कारण हे सगळं सामान्य लोकांचं परवडणारे नाही. आता इथे बघा ना, मसालाच आता जवळजवळ 50 रुपये झाला आहे. मग काय करणार, काय खायचं काय या गावच्या लोकांनी? हा कमवणार कुठे? मुंबईत तर लोकं कमवतात, इथे काय काय कमवणार आहे? हा ही कंडिशन झालेली आहे.
सगळी महागाई झालेली.
राणे की राऊत, काय वाटतं तुम्हाला?
आता बघा, माझं तरी एवढं मत आहे की आम्हाला कोणी येऊन दे, पण ह्या समस्या निराकरण करेल तोच आमचा नेता असं हे मी म्हणतो.
आमच्या समस्यांचा जो निराकरण करेल तो आमचा खरा नेता असेल, अशा प्रकारची प्रतिक्रिया आहे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.